पुढची बातमी कर्जदारांच्यासाठी चिंतेची. जे कोणी कर्ज घेतं त्याला कर्ज फेडण्याचीही जबाबदारी असते, पण कर्ज फेडू शकलेला नाही म्हणून त्या कर्जदाराच्या मुलाचंच अपहरण करण्याची घटना घडलेली आहे. बातमी सोलापुरात आहे. सोलापुरातल्या ए यू बँकेच्या कर्ज वसुली कर्मचाऱ्यांनी हा धक्कादायक प्रकार केलेला आहे. या निमित्तानं आपण आमच्या स्थानिक प्रतिनिधीशी अधिकची माहिती घेण्यासाठी संपर्क साधूच, पण तत्पूर्वी जी बातमी आपल्या समोर येते ती लक्षात घ्या. सोलापुरातल्या जेल रोड पोलीस स्थानकात या घटनेच्या प्रकरणात तक्रार दाखल झाली आहे. रवी ढोबळे सहकारी प्रतिनिधी म्हणून आपले जोडले गेले आहेत. रवी, आवाज येतोय?
हो सर, आवाज येतोय.
किती रुपयाचं कर्ज घेतलं होतं आणि फेडायला किती उशीर झाला?
चारचाकी वाहनाचं कर्ज घेतलं होतं सर. त्याच्या वसुलीसाठी एयू फायनान्सच्या वसुली कर्मचाऱ्यांकडून घरासमोरून त्या मुलाचं अपहरण केलं.
रवी, थोडं मोठ्या आवाजात बोला, ऐकायला येत नाहीये.
हॅलो सर, आवाज येतोय?
जी बोला आता. किती रुपयाचं कर्ज घेतलं होतं कर्जदारांनी आणि फेडायला उशीर किती दिवसांचा झाला?
हा, एयू कर्ज चालूच आहे सर. दोन महिन्याचं थकीत हप्ते होते, त्याचे पैसे न भरल्याने कर्जदाराच्या घरासमोरून त्याच्या मुलाचं अपहरण केलं आणि ते मुलाला परत सोडायचं असेल तर दहा हजार रुपयाची खंडणी द्यावी लागेल असं त्या तिघांकडून सांगण्यात येत होतं वारंवार.
धन्यवाद रवी या माहितीच्यासाठी. तर आपण जी आता बातमी पाहतोय त्यातला पुढचा तपशील आमचे सहकारी प्रतिनिधी रवी ढोबळे यांनी सोलापूरमधून दिलाय. सोलापुरातल्या ए you finance बँकेतली ही धक्कादायक घटना आहे. अवघ्या पंचवीस हजाराचं कर्ज आहे, त्यातली दोन महिन्याची थकबाकी आहे. चारचाकी वाहनासाठी घेतलेल्या कर्जाला फेडता आलं नाही म्हणून कर्जदाराच्या मुलाचंच अपहरण करण्यात आलंय.